नमस्कार, मी स्वप्नाली homemade recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार icecream घरच्या घरी, तेही कमी वेळात आणि कमी खर्चात कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे icecream 2 ग्लास दुधापासून बनवलेलं icecream आहे. चला मग icecream बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी थंड घेतलेलं आहे, जास्त गरम नाही घ्यायचं आपल्याला. आता ह्या घेतलेल्या दुधामध्ये आपल्याला 2 चमचे व्हॅनिला फ्लेवरची custard पावडर टाकून घ्यायची आहे. ही पावडर आपल्याला मोजूनच घ्यायची आहे. ही पावडर आपल्याला दुधामध्ये एकसारखी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. एकसारखी हलवल्यानंतर याची ही अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण बाजूला ठेवून देऊयात. आता इथे मी मोठ्या आकाराचा बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला मोजून 2 ग्लास दूध घ्यायचं आहे. हे दूध आपण थंड घेतलेलं आहे. इथे मी दूध मोजूनच वापरत आहे. तुम्ही वाटलं तर मोजण्यासाठी ग्लासचा नाही तर वाटीचा वापर करू शकता. हे दूध थंड आहे, गरम दूध आपल्याला वापरायचं नाही आहे. आता या थंड झालेल्या दुधामध्ये आपल्याला मग अशी जी आपण कस्टर्ड पावडरची पेस्ट तयार केलेली आहे ती या दुधामध्ये हलवून घालून घेऊयात. अशा प्रकारे मी हलवून या दुधामध्ये ही पेस्ट मिक्स केलेली आहे. आता गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला आहे. गरम पॅनमध्ये आपल्याला हे तयार झालेलं दूध त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे दूध आपण घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. हे आपल्याला तोपर्यंत हलवायचं आहे जोपर्यंत याची दाटसर घट्ट पेस्ट तयार होत नाही तोपर्यंत. एकसारखं सतत हलवायचं आपल्याला. अशा प्रकारे दूध आपलं असं दाटसर झालेलं आहे. हे आपल्याला साधारण 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. असंच सतत हलवत राहायचे आपल्याला. 5 मिनिट आपल्याला यासाठी शिजवायचं आहे. custard पावडर आपल्याला शिजवून चांगली घ्यायची आहे त्यासाठी. आता ही पेस्ट शिजवून झाली की यामध्ये आपण अर्धा ते पाऊण कप साखर टाकून घेणार आहोत. इथे मी मोठी साखर वापरलेली आहे, तुम्ही हवं तर पिठी साखरही वापरू शकता. आता ही साखर आपल्याला एकसारखी या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
साखर घातल्यानंतर ही पेस्ट आपल्याला साधारण 2 मिनिट अशीच हलवून घ्यायची आहे. ही पावडर आपल्याला दुधामध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे आपण ही पेस्ट बनवलेली आहे. हे icecream बनवताना खूपच टेस्टी लागणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. आपल्या icecream ला रंग छान येण्यासाठी इथे मी थोडा फूड कलरचा वापर केलेला आहे. हा रंग आपल्याला चांगला या पेस्टमध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिश्रण आता मी थोडा वेळ असंच हलवून घेणार आहे. थोड्या वेळानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. एका स्टीलच्या पातेल्यामध्ये मी मोजून 1 कप विपिंग क्रीम घेतलेली आहे. ही विपिंग क्रीम आपण ग्राइंडर मशीनने फेटून घेऊयात. ही विपिंग क्रीम फेटल्यानंतर अशा प्रकारे दिसते. साधारण आपल्याला 10 ते 15 मिनिट ही क्रीम फेटत राहायचं आहे. आपल्याला ही क्रीम एकसारखी फेटून घ्यायची आहे. फेटल्यानंतर ही क्रीम अशी दिसते. आता या फेटलेल्या विपिंग क्रीममध्ये आपल्याला मगाशी जी आपण custard पावडरची पेस्ट तयार केलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर ही पेस्ट अशी दिसते. ही पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि तीही ग्राइंडरच्या साहाय्याने एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. आता हे मिश्रण एकसारखं हलवून तयार झालेलं आहे. याला रंगही खूप छान आलेला आहे. आता हे मिश्रण आपण ज्या पातेल्यामध्ये हलवून घेतलेलं आहे त्याच पातेल्याला आपण सिल्वर पेपर लावून घेऊयात. हा पेपर यासाठी लावायचा आहे, यावरती बर्फ जमा होऊन द्यायचा नाही आहे म्हणून. सिल्वर पेपर लावल्यानंतर हे पातेलं आपल्याला एकसारखं कव्हर करून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं पातेलं आपण 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. 2 तासांनी फ्रीजमधून हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. मिश्रण फ्रीजमधून काढल्यानंतर आपल्याला ग्राइंडरच्या साहाय्याने पुन्हा एकदा याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडा वेळ हलवून घ्यायचं आहे. हलवल्यामुळे आपलं icecream अधिकच फुलून येईल.
आता हे मिश्रण आपलं सेट होण्यासाठी तयार झालेलं आहे. आता मी एका हवाबंद डब्यामध्ये हे मिश्रण घालून घेणार आहे. हवाबंद डब्यामधले आपल्याला हे मिश्रण एकसारखं घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघा अशा प्रकारे मिश्रण तयार झालेले आहे. आता या डब्याला मी 2 वेळा टॅप करून घेतलेला आहे आणि झाकण लावून 8 ते 9 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. 8 ते 9 तासानंतर आपलं icecream तयार झालेलं आहे. इथे माझ्याकडे icecream काढण्याचा चमचा नाही आहे, त्यासाठी इथे मी साध्या चमच्याच्या साहाय्याने हे icecream मला काढून दाखवते. तुम्ही बघा किती छान पद्धतीने हे icecream तयार झालेलं आहे आणि दिसतानाही खूप छान दिसत आहे. या तयार झालेल्या icecream वरती आपण गार्निशिंगसाठी थोड्या केसरच्या काड्या घालून घेऊयात आणि पिस्त्याचे काप टाकून घेऊयात. 2 ग्लास दुधापासून साधारण 1 ते 1.5 किलो icecream तयार झालेलं आहे. icecream दिसताना विकत आणलेल्या icecream पेक्षाही छान दिसत आहे. तुम्हाला ही IceCreamRecipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.